धनंजय मुंडेंना क्लीन चिट मिळाली तर मी राजीनामा देईन, नव्याने मंत्री झालेल्या छगन भुजबळांचं मोठं वक्तव्य. राज्याच्या मंत्रिमंडळात नव्याने मंत्री झालेल्या छगन भुजबळांनी एक मोठं वक्तव्य केलंय. धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावा लागल्यानं त्या ठिकाणी भुजबळांची वर्णी लागली अशी चर्चा सुरू आहे. पुढे जर धनंजय मुंडे यांना क्लीन चिट मिळाली तर मी राजीनामा देईन असं छगन भुजबळ म्हणाले. काँग्रेस फुटली त्यावेळी मला मुख्यमंत्री पदाची ऑफर होती, पण मी शरद पवारांसोबत गेलो असंही छगन भुजबळ म्हणाले. यावेळी प्रसार माध्यमांशी संवाद साधताना छगन भुजबळांनी अनेक मुद्द्यांवर खुलेपणाने उत्तरं दिली. महायुतीच्या पहिल्या मंत्रिमंडळात छगन भुजबळांना डावलण्यात आलं होतं, त्यामुळे भुजबळ काहीसे नाराज होते. पण पुन्हा पाच महिन्यानंतर छगन भुजबळांना मंत्रिमंडळात सामावून घेण्यात आलं. संतोष देशमुख हत्या प्रकरणात दबाव वाढल्यानं धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला होता. त्या मंत्रिपदावर छगन भुजबळांना संधी मिळाल्याची चर्चा सुरू झाली. भविष्यात धनंजय मुंडे यांना पुन्हा मंत्रिमंडळात स्थान मिळालं तर भुजबळ काय करणार असा प्रश्न त्यांना विचारण्यात आला. त्यावर भुजबळ म्हणाले की उद्या जर धनंजय मुंडे यांना क्लीन चिट मिळाली तर आपण मंत्रिपदाचा राजीनामा देऊ. धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळात घ्यायचं ठरलं तर माझी काही हरकत नाही. मी या मंत्रिमंडळात पुन्हा आलोय, सन्मानाने मला परत बोलावलं. धनंजय मुंडे सगळ्यातून मुक्त झाले, त्यांची सगळी लाईन क्लिअर झाली तर मी राजीनामा देईन असे ते म्हणाले. Bureau report, S B N Marathi, Mumbai.